नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोणतीही पूर्वतयारी न करता एकदम खमंग आणि कुरकुरीत मुलांसाठी मधल्या भुकेचा खाऊ कसा बनवायचा ते पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, एक मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक कप मैदा. मैदा हा चाळून घेतलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. त्यानंतर इथे एक चमचा तेल घेतलेलं आहे, हे तेल यामध्ये घालायचं आणि त्यानंतर इथे घेतलेलं आहे अर्धा चमचा काळे तीळ आणि अर्धा चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला हातावर असा चोळून घालायचा म्हणजे वास छान येतो. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, सगळ्या मैद्याला चोळून घ्यायचं आहे. आता मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. आता इथे मैद्याला सगळं तेल व्यवस्थित लावून घेतलेलं आहे, चोळून घेतलेलं आहे, तर तुम्ही इथे बघू शकता. आता त्यानंतर आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. खूपही जास्त एकदम पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं घालायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण घट्ट हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला अगदी थोडंसं तेल घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी पोळीपाटावर हा गोळा ठेवलेला आहे. यानंतर यामधले आपल्याला दोन गोळे करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला गोल करून घ्यायचा आहे. आता गोल केल्यानंतर आपल्याला चपातीसारखा लाटून घ्यायचा आहे. खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही. तर बघा, अशी मोठी चपाती आपण लाटून घेतलेली आहे. आता इथे काय करायचं, आपल्याला चौकोनी कट करायचा आहे. इथे मी कटर घेतलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीनेही कट करू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही सरळ रेषा मारूनसुद्धा घेऊ शकता. आता ह्या कडा आपल्याला बाजूला ठेवायच्या आहे आणि दुसऱ्या पिठामध्ये मळून घ्यायचे आहे.
तुम्हाला किती छोटे मोठे ठेवायचे त्यानुसार तुम्ही कट करायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे कट करून घेतलेलं आहे. आता फक्त काय करायचं, जे समोरचे टोक आहे ते आपल्याला जुळवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर हे पाठीमागचे जे टोक आहे ते पुन्हा आपल्याला हे जुळवून घ्यायचे आहे. बघा, अशा पद्धतीने जुळवायचे आणि थोडंसं ओढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण सगळे हे शंकरपाळे बनवून घेऊ. तर इथे मी सगळे शंकरपाळे बनवून घेतलेले आहे. तुम्ही आकार बघू शकता, अतिशय सुंदर असा आकार आलेला आहे. असं जर वेगळं काहीतरी मुलांसाठी जर बनवलं ना तर मुले अगदी आनंदाने खातात आणि नेहमी नेहमी हेच बनवायला सांगतील, एवढे हे टेस्टी होतात आणि कुरकुरीत होतात. तर आता आपण हे तळून घेऊ. तर इथे तेल गरम झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि आपल्याला कढईमध्ये हे शंकरपाळे सोडून घ्यायचे आहे. आणि आपल्याला हलकेसे सोनेरी रंगावर हे तळून घ्यायचे आहे. आता इथे मी एक कपाच्या प्रमाणामध्ये केलेले आहे. आता तुम्हाला जर जास्तीच्या प्रमाणामध्ये जर करून ठेवायचे असतील तर कुणाची तरी मदत घ्यायची, म्हणजे काय होतं, कंटाळा येत नाही आणि पटकन असे हे शंकरपाळे आपले तयार होतात. तर इथे तुम्ही बघू शकता, हलक्याशा सोनेरी रंगावर आपण हे तळून घेतलेले आहे. आता आपण हे काढून घेऊ आणि बाकीचे राहिलेले अशाच पद्धतीने तळून घेऊ. तर इथे आपली कोणतीही पूर्वतयारी न करता अतिशय कुरकुरीत खुसखुशीत आपले खारे शंकरपाळे तयार झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता, तुम्ही आवाजसुद्धा बघू शकता, अतिशय छान असे झालेले आहे. आता तुम्हाला जास्तीच्या प्रमाणात बनवायचे असेल तर कोणाची तरी मदत घ्या आणि एकदा बनवले की थंड झाल्यानंतर बरणीमध्ये भरून ठेवायचे. महिनाभर छान टिकतात, पण एवढे ते टेस्टी होतात की महिनाभराच्या आतच तुमचे हे शंकरपाळे संपून जातील. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये एक कप भराचे तुम्ही हे शंकरपाळे जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.